Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
गुरुपौर्णिमेनिमित्त संत शेगाव नगरी भाविकांच्या गर्दीने फुलले असून गण गण गणात बोते'च्या जयघोषाने परिसर दुमदुमून गेलाय. श्री गजानन महाराजांच्या शेगाव संतनगरीत आज मोठा उत्सव आहे. गजानन महाराजांना लाखो लोक गुरु मानतात. आज गुरुपुष्य अमृत निमित्ताने संतनगरी शेगावात भाविक व शिष्यांनी दर्शनासाठी गर्दी केली आहे. गुरु पुष्यामृत योग म्हणजे गुरुवार आणि पुष्य नक्षत्राचा संयोग आहे. जेव्हा गुरुवार पुष्य नक्षत्रात येतो, तेव्हा हा शुभ योग मानला जातो. या योगाला गुरु पुष्यामृत किंवा अमृत सिद्धी योग असेही म्हणतात. शेगावात गुरु पुष्यामृत योगाच्या निमित्ताने गजानन महाराजांच्या दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी होते. सायंकाळपर्यंत दर्शनासाठीचा वेटिंग टाइम 3 ते 5 तासापर्यंत जाण्याची शक्यता आहे. या दिवशी भक्त मंदिरामध्ये पूजा अर्चा, अभिषेक आणि भजन कीर्तनात सहभागी होतात. तसेच अनेक लोक या शुभ मुहूर्तावर नवीन वस्तू खरेदी करणे, सोने चांदी खरेदी करणे किंवा दानधर्म करणे शुभ मानतात. शेगावात गजानन महाराजांच्या दर्शनासोबतच गुरु पुष्यामृत योगाच्या निमित्ताने धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. यामध्ये भजन, कीर्तन, प्रवचन आणि विविध धार्मिक विधींचा समावेश असतो. या दिवसाच्या निमित्ताने शेगाव शहरात उत्साहाचे आणि भक्तीचे वातावरण असते. त्यामुळे आज राज्यातील व परराज्यातील भाविकांच्या गर्दीने श्री संत गजानन महाराजांचे संस्थान फुलले आहे.